खायला दिलं नाही, मराठ्यांनी सीएसएमटीच्या मधोमध शेगडी पेटवून पोहे बनवले. रॅपिड ॲक्शन फोर्स मैदानात मुंबईत मराठा आंदोलक आक्रमक. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील हे शुक्रवारपासून मुंबईतील आझाद मैदानात उपोषणाला बसलेले आहेत. त्यांच्यासोबत हजारो मराठा आंदोलक मुंबईत दाखल झालेले आहेत. मात्र कालपासून मुंबईत सुरू असलेल्या पावसामुळे मराठा आंदोलकांचे प्रचंड हाल होताना दिसत आहेत. या मराठा आंदोलकांना पिण्याचं पाणी, शौचालयात पाणी आणि निवाऱ्याची व्यवस्था पुरवण्यात आलेली नाही. त्यामुळे शनिवारी सकाळी मराठा आंदोलक छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस स्थानकाच्या बाहेरील रस्त्यावर उतरले. मराठा आंदोलकांनी या रस्त्यावरील वाहतूक रोखून धरली. प्रशासनाकडून दुसऱ्या दिवशी सीएसएमटी परिसरातील हॉटेल्स आणि खाऊगल्ली बंद ठेवली आहे. त्यामुळे मराठा आंदोलकांचे काल खाण्यापिण्याचे हाल झाले होते. अनेक मराठा आंदोलक काल रात्रभर उपाशी राहिले. रात्रभर सीएसएमटी स्थानकात मुक्काम करावा लागल्याने मराठा आंदोलक चांगलेच वैतागले. सकाळी आजूबाजूला खाण्याचा काही पर्याय नसल्याने संतापलेल्या मराठा आंदोलकांनी सीएसएमटी स्थानकाबाहेरील रस्त्याच्या मधोमध शेगडी पेटवून पोहे बनवायला सुरुवात केली. त्यामुळे वाहतुकीची मोठी कोंडी झाली. अनेक बस आणि टॅक्सी गेल्या तासाभरापासून येथे अडकून पडलेले आहेत. या पार्श्वभूमीवर मुंबई पोलिसांनी आंदोलकांना रस्त्यावरून हटवण्याचा प्रयत्न केला. डीसीपी प्रवीण मुंडे यांनी आंदोलकांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. मात्र मराठा आंदोलक ऐकण्याच्या मनस्थितीत नसून त्यांनी अजूनही सीएसएमटीचा रस्ता रोखून धरलेला आहे. काही आंदोलकांनी मुंबई महानगरपालिकेच्या मुख्यालयासमोर आंघोळ केली आणि त्यामुळे या परिसरात प्रचंड गोंधळाचं वातावरण आहे. काही मराठा आंदोलक बसवर चढले आहेत. पोलिसांनी अनेकदा समजावून आंदोलक रस्त्यावरून हटायला तयार नाहीत आणि या पार्श्वभूमीवर आता प्रशासनाने शीघ्र कृती दल आणि केंद्रीय राखीव पोलीस दलाच्या जवानांची तुकडी रस्त्यावर उतरवली आहे. त्यामुळे आता या ठिकाणी काय होणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.